कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 ग्रीन FMच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी एक विशेष पाहुणे आलेले आहेत आणि त्यांचं नाव आहे पुष्पावती भीमराव मिठारी, ज्या एक शेतकरी आहेत, एक लघु उद्योजिका आहेत, एक व्यावसायिक आहेत आणि सर्वात महत्त्वाचं गृहिणी आहेत आणि त्या सध्या सेंद्रिय शेती करत आहेत. आत्ताच त्यांनी आम्ही पाहिलं की त्यांचे जे दुग्ध उत्पादनातले पेढे असतील किंवा बर्फी असेल, असे विविध उत्पादने ते घेत आहेत. या त्यांच्या प्रवासाबद्दल आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना ऐकायला आवडेल की आपण एक शेतकरी आहात, उद्योजिका आहात, तसेच गृहिणी आहात. मग आपणास या शेतीची आवड कशा पद्धतीने निर्माण झाली आमच्या शेतकरी बंधूंना सांगा.
मी सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करते, तसंच मी सरपंच पण होतेच. त्या ह्याच्यातून मी आपल्याला स्वतःला काहीतरी स्वतःसाठी काहीतरी घडवलं पाहिजे त्या शेतात. आणि कसं आहे की शेतात आपण स्वतः गेल्याशिवाय शेतीच काय आपल्याला कळू शकत नाही.
अगदी बरोबर.
मी स्वतः शेतात स्वतः पहिल्यांदा करायला शिकली, शेती कशा पद्धतीने केली पाहिजे, काय केली पाहिजे. सुरुवातीला मी आळसाली ऊसाची लागण केली. त्या लागणीला करताना सुरुवातीला शेतीची मेहनत करायला सुरुवात केली.
बरोबर.
शेतीची मेहनत करताना सुरुवातीला कसं शेणखत एक 10 टन, 10 टन कंपोस्ट खत आणि 10 टन कारखान्याचे राख अशा पद्धतीनं शेतीत घातले.
अगदी बरोबर.
आणि त्याच्यानंतर शेतीची उभी आणि आडवी नांगरट केली.
अगदी बरोबर.
नांगरट केल्यानंतर परत शेतीची नांगरट झाली. नांगरट झाल्यानंतर आम्ही 4 सरी 4.5 सरी फूट लांबीची सरी सोडली. सरी सोडल्यानंतर परत आम्ही जूनच्या 1 तारखेला आम्ही आंतरपीक म्हणून सोयाबीन केलं.
बरोबर.
आणि जुलैनंतर 15 जुलै ते 30 ऑगस्टपर्यंत लागण करायची म्हणल्यानंतर आम्ही नंतर लागण पण त्याच्यात केली. तर लागणीचं उत्पन्न आम्हाला चांगलं जवळजवळ 80% आम्हाला लागणीचं उत्पन्न निघालं. आणि शिवाय आमचं सोयाबीनचं बी उत्पन्न जवळजवळ 20 क्विंटल निघालं. एक बाजूला सोयाबीन टोकलं असताना सुद्धा 20 क्विंटल माझं सोयाबीन निघालेलं आहे. त्याला ज्यावेळेला लागणीचा भेसळ डोस दिला त्यावेळेला लागणीला आम्ही 1 पोती पोटॅश, 1 पोती DAP, 20 kilo urea आणि 2 पोती करंजी पेंट आणि 20 किलो गंधक अशा पद्धतीचा आम्ही लागणीला डोस दिला. शिवाय सोयाबीन ज्यावेळेला मी लागण केली त्यावेळेला सोयाबीनच्या लागणीनंतर त्याला पण आम्ही एक डोस दिला. एक DAPचं पोतं, 20 किलो पोटॅश आणि 20 किलो गंधक अशा पद्धतीने त्याला डोस दिला. आणि एक साईडला लागण सोयाबीनची केली, एका साईडला ऊसाची लागण केली. नर्सरी लावली, 1.5 फुटावर आम्ही नर्सरी लावली आणून.
अगदी बरोबर.
आणि त्याच्यानंतर नर्सरी लावल्यानंतर पावसाळा होता, त्यामुळे पाण्याची काही आवश्यकता भासली नाही पाहिजे जशी. मग त्या पद्धतीनंच आम्ही 2 महिने झाल्यानंतर बाळभरणी केली ऊसाची. बाळभरणी केल्यानंतर परत 3-3.5 महिन्यानंतर आम्ही सोयाबीनला सुद्धा आम्ही डोस दिलेला आहे. त्या डोसनंतर आम्हाला त्याच्यावर काहीतरी औषध कीटकनाशकाची वगैरे एखादी फवारणी आपली करावी लागली, काही जास्त करावं लागलं नाही. आणि ते केल्यानंतर सोयाबीन आम्ही एकरी 20 क्विंटल सोयाबीन आम्ही काढलं. थोडे दिवसानंतर परत सोयाबीनचं ते पीक काढून घेतलं. पीक काढून घेतल्यानंतर परत मोठी भरणी 3.5 महिन्यानंतर आम्ही केली. 3.5 महिन्याने करत असताना मी त्याला पण DAP 2 पोती झालं तर पोटॅश 2 पोती, युरियाचं 50 किलोचं एक टिकं झालं तर करंजी पेंट 4 पोती असा आम्हाला त्याला ते मोठ्या भरणीच्या वेळी त्याला डोस दिला.
मॅडम, आपण सांगितलं की ऊसाचं विस्तृत वर्णन सांगितलं की कशा पद्धतीनं आपण शेती करतात. मात्र आपण एक गृहिणी आहात आणि एक उद्योजक आहात, मग शेतीची आवड आपणास कशा पद्धतीने निर्माण झाली?
हेच की असंच की मी एक गृहिणी जरी असले तर आपल्याला काहीतरी शेतीत उत्पन्न माझं निघत नव्हतं सुरुवातीला.
हां हां
आणि माझं शेतीचं विहिरी उत्पन्न असल्यामुळं विहिरीचं पाणी आमचं क्षारपड असल्यामुळं आम्हाला त्यात उत्पन्न पाहिजे असं निघत नव्हतं.
हां,
त्यासाठी मी नदीची स्कीम करून शेततळं तयार केलं.
अगदी बरोबर. हां.
शेततळं तयार करून त्या ठिबक सिंचन योजना मी राबवली आणि त्या ठिबकद्वारे पूर्ण शेतीला मी पाणी द्यायला सुरुवात केली. आणि ऊसाचं उत्पन्न माझं वाढायला पाहिजे ह्यासाठी मी स्वतःहून त्याच्यात लक्ष घातलं.
मॅडम, आपण म्हणालात की आपल्या ऊसाचं विहिरीचं पाणी होतं, मात्र शाटपड असल्यामुळे ते उपयोगात आलं नाही. आपण नदीची स्कीम आणली आणि आता आपण एक ठिबक सिंचनद्वारे सर्व शेती करत आहात. ठिबक सिंचनचा फायदा तुम्हाला कशा पद्धतीने झाला आणि आपण इतर शेतकऱ्यांना ठिबक शेती वापरण्याचा काय संदेश दिला का?
ठिबक सिंचनाचा भरपूर असा फायदा झालेला आहे. कारण ह्याच्यापूर्वी कसं होतं, पाट पद्धतीनं पाणी देत होते, त्यावेळेला जमीन आमची जिवंत राहील असं मला वाटत नव्हतं. शाश्वत जमीन राहणार नाही किंवा त्यात पीक काही येणार नाही असं वाटत होतं. ज्यावेळेला ठिबक सिंचन योजना राबवली त्यावेळेला मला स्वतःला असं वाटायला लागलं की आपली जमीन व्यवस्थित राहून आपण त्यातनं भरघोस उत्पन्न काढू शकतो, नाही असं नाही. असं मी लोक शेतकऱ्यांना सुद्धा सल्ला देईन, कायमस्वरूपी लोकांनी ठिबक सिंचनद्वारेच पाणी दिलं पाहिजे, तरच भविष्यात आपली शेती आपल्याला वापरता येईल किंवा आपल्या पिढीला सुद्धा त्याचा उपयोग घेता येईल, अन्यथा जमिनीत काही येणार नाही. पूर्ण जमिनी क्षारपड होऊ शकतील अति पाण्याचा उपयोग केला तर. आणि आता मी सौर ऊर्जेवर सुद्धा मी आता आपल्याला इलेक्ट्रिक बिल भरता येत नाही, त्यासाठी मी सौर ऊर्जेवरची यंत्रणा राबवलेली आहे.
ओके. 5 एकरमध्ये आपण ऊस लावलेला आहात आणि सुरुवात आपण केली आहे ऊसाची चांगल्या पद्धतीनं. आपण ज्यावेळेला रोपं लावत होता त्यावेळेला कांडी पद्धतसुद्धा आपल्याकडे जुनी होती, मात्र कांडी पद्धतीचा फाटा देत आता काही शेतकरी नव्यानं रोप पद्धतीकडे जात आहेत. कांडी पद्धत आणि रोप पद्धतमधला फरक कसा आहे? रोप पद्धतीचा फायदा कशा पद्धतीने होतो?
रोप पद्धतीचा फायदा सर असा होतो की रोप पद्धतीमुळं बाकीची बचत सगळी आपली होत्या.
गडी माणसाचा किंवा मोलमजुराचा किंवा इतर खर्च आपला कमी होतो आहे. डायरेक्ट रोप लावल्यामुळे त्याला फुटवे भरपूर निघतात, त्याचे उत्पन्न चांगलं निघतं या, त्याच्यामुळं कांडीची गरज नाही लावायची, रोपच लावणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर. खूप छान. हां. ओके. आणि त्यामध्ये ज्या वेळेला ऊस लावताय त्यानंतर जी भांगलण वगैरे असते, ही भांगलण करत असताना आपल्याकडे काय फिक्स मजूर वगैरे आहेत का आपणच भांगलण वगैरे करत असता घरच्यांनी सगळे?
आम्ही गडी माणसं लावत असतो. शक्यतो मी ह्याच्या म्हणजे तणनाशक औषधाचा एका दुसरी फवारणी करत असतोय. का तर त्याला 2,4-D हे मारावंच लागतं. रासायनिक खत घातलं की तणाचं प्रमाण वाढलं जातं. मग एका दुसरी आम्ही राऊंड म्हणजे 2,4-D मारतो आणि काही वेळेला मोलमजुरी लावून आम्ही काम करून घेतो. तर मी स्वतः त्यांच्याबरोबर राबते.
ऊस लावत असताना मॅडम कोणती व्हरायटी आपण लावली?
86032 ही व्हरायटी आपण लावलेली आहे.
पूर्ण 5 एकरमध्ये 86032 आहे.
हो, 86032 86032 आहे व्हरायटी आमची.
86032 कशा पद्धत म्हणजे का म्हणजे लावली तुम्ही?
हे कसं आहे, कुठल्याही रोगाला ते बळी पडू शकत नाही. ऊस उत्पादन वाढते, त्याला फुटवे पाहिजे तसे निघतात आणि त्याची बाकीचे म्हणजे जास्त त्याला खर्चिक बाजू पण कमी आहे. तसं इतर ह्याला कसं खर्चिक बाजू आहे, रोगराईचं प्रमाण वाढलं जातं, तसं ह्याच्यावर 86032ला रोग पडत नाही, मावा पडायचं प्रमाण कमी आहे, त्याच्यासाठी आम्ही ती निवड केलेली आहे.
ज्या वेळेला ऊस आपण लावताय आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे असतं म्हणजे ते म्हणजे ऊस घालवणीचा जो काळ असतो त्यामध्ये आणि त्यामध्ये आपण भरणी करत असतो. मात्र मध्ये पाऊस आता यावर्षीचं प्रमाण बघितलं तर पावसाचं प्रमाण जास्त होतं. आता आपणास काय ऊस पाठवण्यासाठी काय अडचण येत आहे का कारखान्याच्या द्वारे वगैरे?
होय, अडचण येऊ शकते साहेब. कसं आहे माहिती आहे का, रानात निचरा नाही, पाऊस अति झाल्यामुळं पाऊस झाला आहे, त्यामुळे पाण्याची दलदल भरपूर आहे, वाहनं अडकली जातात.
पाऊस जास्त झाला आहे.
एकतर मोठं मशिनरी तोडायचा अवजार तर त्यात चालतच नाही. अंगत किंवा बाकीचं कुठली जर अवजार घातली तर ट्रॅक्टर लावून ओढून काढल्याशिवाय ते ऊस बाहेर निघतच नाही.
ओके, बरोबर.
आता सध्या तीच परिस्थिती आहे.
म्हणजे जास्त पावसाचं नुकसान होतं.
नुकसान झालेच नुकसान नाही असं नाही.
एकरी किती टन आपण आतापर्यंत ऊस काढलेला आहे?
80 टनाचं अवरेज आहे माझं आणि आंतरपिकाचं 20 टनाचं अवरेज किंवा शेंगा वगैरे केल्या तरी त्या शेंगासुद्धा 10-10 क्विंटल म्हणजे पोते आम्ही शेंगा काढू शकतोय त्याच्यात.
म्हणजे 5 एकरचं जर सरासरी काढलं तर आपलं उत्पादन वार्षिक किती असतं?
वार्षिक बघा की आता 80 प्रमाणे जर 5 एकराचं जरी म्हटलं तरी 5 8 40 400 टनाचं अवरेज बसणारच की.
बरोबर. आपण आता म्हणालात की रासायनिक शेती आपण अगोदर करत होतात, मात्र आता आपण सेंद्रिय शेती करत आहात.
हो हो.
सेंद्रिय शेतीमध्ये आपण आता सध्या कशा पद्धतीनं तुमचं सेंद्रिय शेतीचं नियोजन आहे?
आता सेंद्रिय शेती म्हणजे सुरुवात केल्या आम्ही, जीवामृत तयार केले स्वतः, शतपर्णी अर्क तयार केलेला आहे, गाईचं गोमूत्र ह्याच्यापासून जे लागणारं स्टिकर वगैरे जे असतंय, फळांचं लिंबू म्हणा किंवा आंबा, जे आंबट जे पदार्थ असतात म्हणजे फळं असतात ती सगळी एकत्र 40 दिवस कुजवून ते आम्ही स्टिकरसुद्धा केले. जर पाऊस जर पडत असेल तरी ते सुद्धा त्यात म्हणजे घालून मारता येते. स्टिकरसुद्धा आपल्याला खरेदी करायची गरज नाही. जीवामृताचा तर खूपच फायदा आहे. आणि आमचं स्वतःचं गाई आहे, म्हणजे देशी गाय आहे, गीर गाय आहे, त्याच्यापासून आम्ही ते सगळं तयार केलेलं आहे.
सेंद्रिय शेती करत असताना आपण या अगोदर कुठे व्हिजिट दिली होती का? आपणास त्यातला अभ्यास कशा पद्धतीने आला?
मी वेगवेगळी शासकीय प्रकार म्हणजे योजना असतात त्या ठिकाणी मी जाऊन प्रत्यक्ष तिथं मी बघत असते कशा पद्धतीचे तिथं काय काय चालू असतं आहे, काय काय नाही. वेगवेगळे प्रशिक्षणं मी घेतलेले आहेत.
मी वसंतदादा इन्स्टिट्यूट मांजरी किंवा राहुरी विद्यापीठ हे दोन वेळेला मी तिकडे जाऊन आले प्रत्यक्षात आणि ते सगळे मी प्रात्यक्षिक जाऊन बघितले, भेटी दिल्यात आणि सगळा अनुभव मी तिथला घेतलेला आहे. त्याच्या माध्यमातूनच मी आता ही शेती अशा पद्धतीने करायला लागलेली आहे.
मिठारी मॅडम, आपलं शिक्षण काय झालेलं आहे? आपल्या शेतीच्या संबंधी काही शिक्षण झालं आहे का? BSc agri असं?
नाही नाही, माझं शिक्षण तसं काहीसुद्धा नाही. मी 11वी पास आहे. 1975ला माझं 11वी झालेलं आहे, म्हणजे हायर सेकंडरी 11वी झालेलं आहे. फक्त
म्हणजे तुम्ही शेतीत काम करत अनुभव घेत शिक्षण घेतला, म्हणजे अनुभव हेच तुमचं शिक्षण आहे.
हो हो, अनुभव हेच माझं शिक्षण आहे. अनुभवानंच मी सगळे हे नियोजन राबवते.
आता आपण ऊस लावलेला आहे, या अगोदर कधी भाजीपाल्याचा प्रयोग वगैरे केला होता का? मिरची म्हणा, टोमॅटो म्हणा, असं काय आपण शेतीमध्ये नवीन काय केलं आहे का?
भाजीपाला पण मी केलेला आहे, वांगी केलेले आहेत, मिरच्या, टॅमॅटो किंवा भेंडी ही सगळी आम्ही लागवड केलेली आहे. स्वतः माझे मिस्टर भाजीपाला स्वतः विकत होते. स्वतः विकत असतानाच आम्हाला त्यात चार पैसे मिळत होते, कारण मार्केटला आम्ही जर पाठवलं तर त्यात काय पैसे आम्हाला मिळत नव्हते, पण आम्ही करत होतो. नाही असं नाही, भाजीपाला पण केलेला आहे. ह्या ऊस पट्टा पद्धतीतच आम्ही सगळं हे करत होतो, असं नाही. आणि किरकोळ भाजीपाला आम्ही सगळं मार्केटला नेऊन स्वतः विकत होतो, आम्ही काही व्यापाऱ्यांना विकत नव्हतो.
बरोबर. आता पूर्णच 5 एकर जर ऊस आपण गेलो तर आलटून पालटून पिकं घ्यावी लागतात. त्यावेळेला आपण कोणत्या पिकाची निवड करताय? मग आता समजा एक 5 एकर ऊस आहे, ऊस ज्यावेळेला जाईल आणि त्यानंतर 1-2 वर्षानं जमिनीला विश्रांती देताय, कशा पद्धतीनं शेतीचं नियोजन आहे?
आत्ता आम्ही सध्या बघा ऊस खोडवा गेला की आम्ही हरभऱ्याचं नियोजन करणार आहे. हरभरा केला की जरा फेरपालट जमिनीचा होतोय, जमिनीचा पोत वाढत्या, सुधारत्या, त्यासाठी फेरपालट पिकं ही घेतलेलीच पाहिजे आहेत. गेल्या वर्षी आम्ही इथं हा भात केलेला, भात केला एकरी आम्हाला भात 80 पोती भात झाला. त्याच्यात आम्ही 10,001चं नियोजन करून आता आम्ही लागणसुद्धा केलेली आहे. आता तो ऊस जाणार आहे आमचा, म्हणजे लागण आहे आता ती जाणार आहे, ती पूर्ण आम्ही सेंद्रिय चौका केलेलं आहे.
बरं. 86032 आपण ऊस लावला आहे, त्याच्या अगोदर दुसऱ्या कुठल्या व्हरायटीचा ऊस लावला होता का?
295 कुठली जात होती की त्या नवीन होती, त्याचे काय आम्हाला पाहिजे तसं उत्पन्न निघालं नाही, त्याच्यानंतर आम्ही ते थांबवलं.
हां, नवीन ऊस लावला की थोडंफार आता प्रमाण आपण बघितलं की नदीपट्ट्यात असू द्या किंवा कोरडवाहू क्षेत्रामध्ये सुद्धा ऊस कीडचं प्रमाण जास्त असतं. किडीचं प्रमाण होऊ नये म्हणून तुम्ही काय उपाय करताय?
आम्ही किडीचं प्रमाण होऊ नये म्हणून बघा वेगवेगळे सापळे लावलेले असतात. शिवाय कसं असतं की फेरपालट पिकं आम्ही घेत असतो. सतत सतत जर ते तेच उत्पन्न काढत गेलं तर उत्पन्न वाढत नाही, उत्पन्न घटतं आणि रोग किडीचं प्रमाण पण वाढलं जातं. त्यासाठी आम्ही काय करतो, दहीच्या ताक अशी हिरवळीची पण खतं घेतो, ते मुजवलं जातात. आणि पाल्याचं जे कुट्टीकरण करून ते पालाच खतसुद्धा आम्ही करतो. शेणखताचं प्रमाण आम्ही जास्त वाढवलं जातं, त्यामुळे जरा किडीचं प्रमाण थोडंफार वाढते. नाही असं आहे, हुमणी वगैरे होत्या, पण हुमणीसाठी आम्ही सतत औषधं पाण्यातून सोडत असतो.
शेतीला सर्वात महत्त्वाचं जे काय अन्नद्रव्य आहे ते शेणखतच आहे. मग शेणखताचं प्रमाण आपलं किती असतं एकरी?
एकरी आम्ही 10 टन शेणखत वापरतो आणि कंपोस्ट खत 10 टन आणि 10 टन आम्ही कारखान्याची राख आणतो, राख ती आणून सगळी विस्कटली जाते शेतात.
बरं. त्या राखेचा काय उपयोग होतो?
राखेमुळे जमिनीचे भुसभुशीपणा निर्माण होतो, रानाला मवारीपणा येते, पिकाची पोत वाढवत्या आणि किडीचं पण प्रमाण कमी होते.
बरं. ओके. हं. अगदी बरोबर.
हे आम्ही अनुभवलेच आहे आता स्वतः.
बरोबर.
नाही असं
मॅडम, आता आपण ऊसाचा आपण बघितलं, आपण ऊस शेती करत करत आपला दुग्ध व्यवसायामध्ये पण आपलं नाव आहे. आपण दुधाची आपली डेअरी आहे आणि त्यानंतर आपले दुधाचे प्रॉडक्टसुद्धा आहेत. दुधाचा व्यवसाय कधी सुरू केला आणि त्यानंतर ही दुग्ध उत्पादने कधी सुरू केली?
मी ज्या वेळेला 1995ला मी सरपंच होते त्यावेळी मला वाटलं की घर बसल्या आपल्याला काहीतरी उद्योग करायचा, त्या उद्देशानं मी आपली दूध डेअरी चालू केली.
अगदी बरोबर. हां.
मग दूध डेअरी चालू केल्यानंतर इथले आसपासचे लोक जवळजवळ मला 100 ते 150 लिटर दूध माझं आता कलेक्शन सध्या चालू आहे. मी स्वतः ते स्वतः करते. त्यांना लागणारं खाद्य भरडा, त्यांना लागणारे म्हैस गाई स्वतः खरेदी करायला मी त्यांना कारखान्यामार्फत किंवा संघामार्फत जे काय ॲडव्हान्स उचल असेल ते संघामार्फत घेऊन त्या लोकांना देते. किंवा मी स्वतःसुद्धा काय काय उद्योग त्यांना करायला प्रवृत्त होते की तुम्ही ह्यातनं काहीतरी केलं पाहिजे, मिळवलं पाहिजे, त्याशिवाय आपली प्रगती होणार नाही. मग अशा पद्धतीने बऱ्याच लोकांनी जर काही म्हैशी काही गाई घेतलेल्या आहेत, त्यांचं दूध मला आता सध्या चालू आहे.
ओके. आता सध्या मॅडम किती दुधाचं संकलन आहे आणि ज्यावेळेला सुरुवातीला आपण डेअरी काढली त्यावेळेला दुधाचं संकलन किती होतं?
सुरुवातीला मी ज्यावेळेस दुधाचं संकलन चालू केलं त्यावेळेला इथले लोक म्हणणार ही एक महिला आहे, कारण गावात मी पहिल्यांदाच ही दूध डेअरी चालवतोय आणि ही काय दूध डेअरी चालवू शकणार आणि हिला काय यातलं जमणार आहे.
हां. हं. हं.
मला ॲक्च्युली साहेब यातलं काहीसुद्धा कळत नव्हतं.
हं.
मी एका मुलाकडं ते सगळं कशा पद्धतीचे फॅट काढायची, पूर्वी फॅट मशीन वगैरे काही नव्हत्या, चक्रावरती फॅट मशीन होती.
हं. बरं.
तर त्या फॅट मशीननं कशी काढायची काय करायची एका मुलानं मला शिकवलं.
हां.
इथं युनुस म्हणून एक मुलगा होता, त्यानं मला ते शिकवलं, माहिती दिली, अशा अशा पद्धतीनं सगळं करावं लागतं. मी स्वतः साहेब संघापर्यंत गेले, तिथं जाऊन त्या संघाच्या लोकांना, अधिकारी लोकांना भेटले आणि कशा पद्धतीने हँडलिंग करायचं त्यांनासुद्धा सगळी माहिती मी त्यांना विचारली. त्यांनी मला सांगितलं असं अशा पद्धतीनं तुम्ही आलं पाहिजे, स्वतः कलेक्शन केलं पाहिजे, दुधाची प्रत बघितली पाहिजे, दुधाची प्रत बघूनच तुम्ही हा सगळा उद्योग केला पाहिजे, कारण त्याचं SNF बसायला लागतात, झालं तर फॅट व्यवस्थित बसायला लागतात, हे सगळं बघावं लागतं, त्याशिवाय चालत नाही. मग त्या पद्धतीने मी सगळं कलेक्शन केलं. त्यावेळेला माझं 25-30 लिटर दूध कलेक्शन माझं होतं, काही जास्त नव्हतं.
हं. जास्त नव्हतं.
आत्ता माझं 150 ते 200 लिटर दूध कलेक्शन सध्या आहे.
बरोबर.
27 मला वाटते 25-26 वर्ष झाले मी एका संघाला दूध घालते. त्यांच्या माध्यमातून मला जे काय पाहिजे ते सुविधा त्यांनी मला देतात. त्यांनी मला चांगलं चांगलं म्हणजे चांगलं सहकार्य मला त्यांनी केलेलं आहे. मी गाई म्हैशी रेडी ह्याच्या पालनाचं सुद्धा अनुदान शासनाचं त्यांच्याकडून घेतलेलं आहे.
ओके. आता मला एक सांगा की शेतकरी आपल्याकडे दूध घालतात. आता सध्या किती शेतकरी आपल्याकडे दूध घालत आहेत संघाला आपल्या?
आता सध्या बघा माझ्याकडं वैयक्तिक ते 10-15 लोकांचं दूध आहे, कलेक्शन मी करते आणि ते संघाला पाठवते, इथनं गाडी येऊन घेऊन जाते दूध ते.
आता आपण दुग्ध उत्पादनात सुद्धा आपली प्रगती होत आहे. आपण पेढे बनवताय. आता असे कोणकोणते प्रॉडक्ट दुधाचे आपण बनवत आहात सध्या?
सध्या मी खव्यापासून तयार करणारी बर्फी आणि पेढे हे दोन पदार्थ मी आता सध्या तयार करायला लागलेले आहे.
आणि त्याची विक्री करण्यासाठी कशा पद्धतीनं मार्केटिंग व्यवस्था केलेली आहे?
अजून मी काही मार्केटिंगची व्यवस्था केलेली नाही. मी स्वतः फक्त लोकांना सांगते की मी आता अशा पद्धतीने मी करायला लागलेले आहे. मी अजून मार्केटिंगचं काही केलेलं नाही. पण बाकीच्या बाबतीत कसं की माझं महिला बचत गट आहेत, मी सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करत होते.
बरोबर.
माझे दोन महिला बचत गट आहेत. मी कृषी खात्याला दोन माझे महिला बचत गट जोडलेले आहेत. त्या माध्यमातून पण माझे बरेचसेच कामकाज चालू आहे. नाही असं नाही.
शेती आणि प्लस हा उद्योग आणि घर या तिन्हींना वेळ कशा पद्धतीने देत आहे? म्हणजे सकाळची आपली सुरुवात कधी होते आणि या सर्व व्यवसायांना वेळ कधी देत आहे?
साहेब, मी पहाटे 4ला उठते. 4ला उठल्यानंतर मी सगळं आवरले की पहिला अगोदर 2 किलोमीटर रनिंग जाऊन फिरून येते. घरात सगळं प्राणायाम करते, जवळजवळ 15 ते 20 मिनटं प्राणायाम करते. आणि त्याच्यानंतर मी जनावरांच्या गोट्यात जाऊन जनावरांचं सगळं आवरायचं, धारा काढायच्या, नंतर दूध कलेक्शनला तिथं आपण थांबायचं. आपल्याला पाहिजे त्यावेळेला स्वयंपाकाचं पण त्याच वेळेला आत बाहेर आत बाहेर करत मी सगळं स्वयंपाकाचं सुद्धा नियोजन लावत असते. नाही असं नाही. आणि त्याच्यातून हा सगळा उद्योग करते.
ओके. मॅडम, हा व्यवसाय करत असताना आपणास घरच्या लोकांचं कशा पद्धतीनं सहकार्य राहतं?
माझ्या मिस्टरनी मला पहिल्यापासूनच सहकार्य भरपूर केलेलं आहे. नाही असं नाही, कुठल्याच पद्धतीत मला कुठलंच अडथळा दिलं नाही. तुला जे जमल ते तुझं तू करू शकतेस, मी काही तुला अडथळा देऊ शकत नाही. मला एक मुलगा एक मुलगी आहे. मुलगी माझी इंजिनियर झाली आहे, मुलगा माझा इंजिनियर झालेला आहे. मुलगीचं लग्न होऊन मुलगीला 2 मुलं आहेत, मुलग्याला पण एक मुलगी झालेली आहे. मुलगा पण माझा इंजिनियर आहे, कुपवाडा MIDCत तो आता वर्कशॉप चालवतोय. तो काय सर्व्हिस वगैरे केलेले नाही. तो त्याला म्हटलं आपली हाई शेती भरपूर, ते तू करत बस, सर्व्हिसची आपल्याला काही गरज नाही. आपण आहे याच्यात जरी केलं तर आपण जगू शकतोय, काय अडचण नाही.
आता आपण बघू शकतो की या पाठीमागे आपले खाद्य म्हणजे जनावरांच्या खाद्यांचं सुद्धा आपण म्हणजे दुकान केलेलं आहे. हे फक्त आपल्याकडे दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना देता का बाहेरही त्याची विक्री केली जाते?
कसं आहे, दूध उत्पादकांना त्यांना खाद्य पुरवल्याशिवाय ते दूध घालू शकत नाहीत. मग त्यामुळं ह्या उत्पादकासाठी म्हणून मी ठेवलेलं आहे. त्याच्यातून बाहेर कोण आले तर त्यांना पण देऊ शकते, काय अडचण नाही, मी देते तसं.
आता आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्यकर्ते आहात, त्यानंतर शेतकरी आहात, एक उद्योजिका आहात. ज्या वेळेला आपणास शेतकरी भेटतात त्यांना तुम्ही काय सांगता?
शेतकऱ्यांना मी एकच सांगू शकते की शेतीच्या बांधावर उभा राहून शेती करणे योग्य नाही. शेतीत ज्या वेळेला आपण पाय ठेवल त्यावेळेला जमीन सांगेल की ह्यात काय कमतरता आणि काय नाही, आणि त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की ह्या शेतीला काय घातलं पाहिजे, काय केलं पाहिजे, त्याशिवाय त्यांना काही कळू शकणार नाही.
अगदी बरोबर. हां. शेतामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचं महत्त्व आहे. जर पाणी आपल्याकडे कमी असेल तर कशा पद्धतीने नियोजन करावं?
पाणी जर कमी असेल तर त्यांनी ठिबकचा वापर केलेला चांगला. ठिबकमुळं पाणी जास्त लागत नाही, कुठल्याच पिकाला जास्त पाणी लागत नाही. ठिबक किंवा तुषार सिंचन पद्धत ह्या योजना त्यांनी राबवल्याच पाहिजेत.
ओके. या पुढच्या काळात आपले काय नियोजन आहे?
ह्या पुढच्या काळात माझं एकच नियोजन आहे की भावी वर्षात हाईच मुलं बाळं सुखात समृद्धीत राहावीत आहे, सेंद्रिय शेती सेंद्रिय भाजीपाला खाऊन त्याने आपलं आरोग्य सांभाळावं, हीच माझी अपेक्षा आहे. बाकी काही सुद्धा अपेक्षा नाही आहे.
ओके. मॅडम, आता माझा एक शेवटचा प्रश्न. आपण शेती करत आहात, त्यानंतर राजकारणात सुद्धा होता, आपण सरपंच होता. राजकारणातून आपण निवृत्त झाला आहात का अजूनही म्हणजे राजकारणात आहातच?
साहेब, मी राजकारणात अजून पण आहेच, नाही असं नाही. मी पंचायत समितीला पण निवडणुकीला उभा राहिलेले होते. अजून पण मला लोक बोलवतात. नाही.
हां, नाही. मॅडम, आता सध्या बघितलं तर महिला उद्योजिका अजून कमी आहेत, म्हणजे पुढे येत नाहीत, काही त्यांच्या म्हणजे अडचणी असू शकतात. शेती करणारे बघितलं तर पुरुषाच्या बरोबर महिलासुद्धा शेती करत आहेत, मात्र आपल्याकडे बघितलं तर आपण स्वतःहून सगळे उद्योग उभा केला आहे, शेती करत आहात. अजून ज्या नवीन महिला असतील किंवा नवीन शेतकरी असतील ज्यांना शेती करायची आहे त्यांना तुम्ही काय सांगाल?
खरोखरच महिलांनी स्वतः शेतीत लक्ष घातलं पाहिजे, स्वतःहून तिथंपर्यंत गेलं पाहिजे. बांधावर बांधात जाऊन नुसतं चालणार नाही, शेतीत स्वतःहून राबलं पाहिजे, मोलमजूर करून काढून घेतलं पाहिजे. कोण कशा पद्धतीनं काय करतंय, त्याला काय घालतंय हे एकमेकाला विचारलं पाहिजे, तरच तुमचं उत्पादन वाढेल, त्याशिवाय वाढणार नाही. आणि प्रत्येक गोष्टीत आपण स्वतःहून लक्ष घालणं गरजेचं आहे.
आपण कधी असं महिलांना बचत गटांना मार्गदर्शन केलं आहात का?
हो, बचत गटाचं कसं आहे साहेब, मी कृषी खात्याला मी सदस्य होते, आत्म्याला मी सदस्य होते. कृषी खात्याला ज्यावेळेला सदस्य होते त्यावेळेला मी 30 लोकांचा गट केलेला. ह्या गटाच्या माध्यमातून प्रबोधनासाठी मी वरचे अधिकारी लोक इकडे बोलवत होते आणि प्रत्येकांच्या बांधावर जाऊन शेतीत काय कमी आहे काय नाही, कुठले बियाणं केले, त्यांना काय फवारणी करावी लागते, स्वतः मी त्या अधिकाऱ्यांच्या मार्फत त्यांना मार्गदर्शन करायला लावलेलं आहे.
ओके. तर शेतकरी बंधूंनो, ह्या होत्या बुर्ली गावातील माजी सरपंच, त्यानंतर एक प्रगतशील शेतकरी, एक उद्योजिका पुष्पावती भीमराव मिठारी यांच्याशी आपण आज गप्पा मारल्या, त्यांच्या उद्योगाविषयी जाणून घेतलं. आपणास जर त्यांचं काही मार्गदर्शन हवं असेल तर त्यांचा मोबाईल क्रमांक आहे
9960083411.
हा त्यांचा मोबाईल क्रमांक आहे. आपणास काय त्या मार्गदर्शन हवं असेल, काही शंका असतील शेतीतील, तर आपण या नंबरवरती कॉल करू शकता. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.